लोहारा येथे मोठ्या उत्साहात ईद साजरी. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा इथं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात ईद साजरी करण्यात आली. मुस्लिम समाजातील नागरिक एक महिना संपूर्ण उपवास करतात आणि या खास सणाची सुरुवात सकाळच्या नमाजानं होते. यामध्ये हजारो लोक मिळून अल्लाहची प्रार्थना करतात. यावर्षी रमजान 2 मार्च 2025 पासून सुरू झाला होता आणि आज ईद उल फित्र साजरी केली जाते. या दिवशी लोक एकमेकांना ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देतात. सकाळी लवकर उठून नवीन कपडे परिधान करून लोहारा येथील ईदगाह इथं सर्व मुस्लिम बांधव एकत्र येऊन नमाज अदा करतात. यावेळी देशात शांतता व समृद्धी नांदो, तसेच आपला देश निरोगी राहावा यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. लोहारा येथील सर्व मुस्लिम बांधव ईदगाह येथे उपस्थित होते. नमाज संपल्यानंतर सर्वांनी एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदच्या निमित्तानं गोडधोड पदार्थांचा आनंद घेतला गेला. गावात सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण होतं. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर उरळ पोलीस स्टेशनच्या वतीनं विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनानं सतर्कता बाळगली. कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून ठिकठिकाणी गस्त घालण्यात आली. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठीसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.